C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
आज सभागृहामध्ये जनसुरक्षा कायद्याचं बिल आल्यानंतर यामध्ये चर्चेला सर्वच पक्षाच्या सदस्यांनी भाग घेतला. यामध्ये शिवसेना उबाठाचे नेते अनिल परब, काँग्रेसकडून अभिजित वंजारी, सन्माननीय सचिनभाऊ अहिर, विरोधी पक्ष नेते सर्वांनीच यामध्ये भाग घेतला. अनेक गोष्टी चुकीच्या पद्धतीने सभागृहापुढे मांडण्याचा प्रयत्न केला, पण हे मांडत असताना प्रवीण दरेकरजी असतील, मी असेल, आम्ही देखील सभागृहामध्ये सरकारने हे विधेयक कशासाठी आणलंय आणि का आणलंय हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना शिवसेना उबाठाच्या सदस्यांनी, महाविकास आघाडीच्या सदस्यांनी सभात्याग केला. माझा स्पष्टपणे आरोप आहे की महाविकास आघाडी आणि उबाठा शिवसेना हे पार्टी संविधान, भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादी हे संविधान जे त्यांनी बनवलंय याला पाठिंबा देण्याचं काम उबाठा शिवसेना करते. ज्या पद्धतीमध्ये भाषणामध्ये चर्चा चालू असताना, सभागृहात चर्चा चालू असताना माझा एक मुद्दा होता की कैलासवासी शिवसेना प्रमुखांनी लेफ्टिस्ट विचार संपवले आणि शिवसेना मोठी केली, त्याच्यावर त्यांनी आक्षेप घेतला, जी गोष्ट खरी होती. मला वाटतं की आज कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे वर्ण जर पाहत असतील तर त्यांच्या डोळ्यात अश्रू आले असतील आणि जर ते आज या पृथ्वी तलावावर असते तर या सर्वांना चापकानी फोडून काढले असते. अशा पद्धतीमध्ये याचं समर्थन करणाऱ्या शिवसेना उबाठाचा, महाविकास आघाडीचा मी निषेध करतो आणि हे बिल राज्याच्या सुरक्षेसाठी, देशाच्या सुरक्षेसाठी आणि नक्षलिस्ट ज्यामध्ये इंडिव्हिज्युअल्स असतील किंवा संघटना असतील ज्यामध्ये भाग घेत आहेत त्यांचा विनाश करायचा, देशाचं संविधान वाचवायचं, देशाची सुरक्षा वाचवायची, त्यासाठीच हे बिल पास झालं. त्याबद्दल सभागृहाचं आणि मुख्यमंत्र्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
नक्षलवादाच्या विरोधात बिल आणलेलं आहे, मात्र उद्धव ठाकरे आता थोड्या वेळापूर्वी म्हणाले नक्षलवादाचा हा शब्द तिथं वापरलेला नाहीये, त्यामुळे याचा चुकीचा वापर केला जाणार राज्य सरकारकडून किंवा सरकारकडून.
जे उद्धव ठाकरे सभागृहात कुठल्या चर्चेत भाग घेत नाहीत, मी स्वतःहून त्यांना सांगितलं की उद्धवजी आपण चर्चेमध्ये भाग घेतला पाहिजे, त्यांनी नकार देऊन ते निघून गेले. त्या उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेचं उत्तर काय द्यायचं हा माझा पहिला प्रश्न आहे. मला वाटतं की त्यांना विधान परिषदेत येऊन आता जवळजवळ पाच वर्ष होत आली. पाच वर्षात ज्या व्यक्तींनी मुख्यमंत्री राहिल्यानंतर देखील एक भाषण केलं नाही, एक संबोधन केलं नाही, विरोधी पक्षाची भूमिका मांडली नाही, त्या उद्धव ठाकरेबद्दल बोलण्यामध्ये मला वाटतं की काही स्वारस्य नाही. त्यापेक्षा तुमच्या इतर प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते चांगलं वाटेल असं माझं मत आहे. नाही, यामध्ये माझी भूमिका स्पष्ट होती की कैलासवासी शिवसेना प्रमुखांनी ज्या पद्धतीमध्ये मार्क्सवादी विचाराला विरोध केला, कम्युनिस्ट विचाराला विरोध केला, त्यामुळे शिवसेना मोठी झाली हा माझा शब्द होता. त्यांचं म्हणणं होतं की असं कधी झालंच नाही, म्हणजे मग ह्यांना कम्युनिस्टची बाजू घ्यायची होती का?
तेही बोलायला ते तयार नव्हते. मी सातत्याने अनिल परबांना सांगत होतो, कारण विरोधी पक्षनेते काल परवा शिवसेनेत आले. आमच्यासारख्याचा जन्म परळ लालबागमध्ये झाला. आम्ही शिवसेना मोठी झालेली पाहिली. शिवसेनेची स्थापना होताना आमच्या घरातले काही सदस्य शिवसेनेचे सदस्य होते. त्यामुळे बाळासाहेबांनी स्थापन केलेली शिवसेना ही हिंदुत्ववादी विचाराची, मराठी विचाराची आणि कम्युनिस्टांचा विरोध करणारी शिवसेना होती. त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला न्याय मिळाला, ती शिवसेना बाळासाहेबांनी बनवली. आणि मग अनिल परब साहेबांचं या प्रश्नाचं उत्तर द्यायला ते म्हणाले, मी प्रश्नच मांड-, मा-, मांडलेला नाही, मी प्रश्नावर बोललेलोच नाही, आक्षेप तर विरोधी पक्षनेत्यांनी घेतला, मग मी का बोलू? त्यामुळे अनिल परब साहेबांनी देखील भूमिका मांडली नाही. माझं स्पष्टपणे आरोप आहे की अनिल परब साहेबांनी किंवा शिवसेना नेत्यांनी उबाठाच्या, मग त्यामध्ये स्वतः उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील किंवा इतर कोणी नेते असतील, यांनी स्पष्टपणे त्यांची भूमिका सांगावी की ते डाव्या विचारसरणी बरोबर आहेत का आणि नसतील तर त्यांची भूमिका काय.